नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महात्मा गांधी प्राणी संग्रहालयातील विविध विकास कामांचा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते शुभारंभ. सोलापूर महापालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयात विविध विकास कामांचा शुभारंभ ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा नियोजन समिती तसेच कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी अंतर्गत एनटीपीसीच्या निधीतून हे काम हाती घेण्यात आलं आहे. प्राणी संग्रहालयातील विविध प्राण्यांच्या अधिवास व निवासस्थाने उभारण्यासाठी 2 कोटी 79 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्यातून काळवीट अधिवास, बिबट्या क्राल परिसर, सिंहकाल परिसर आणि मोरांचं निवासस्थान उभारण्यात येणार आहे. याशिवाय जिल्हा नियोजन समितीच्या पर्यटन स्थळ विकास व मूलभूत सुविधा अनुदानातून 2 कोटी 95 लाख रुपयांचा निधी प्राप्त होऊन प्राणी संग्रहालयाच्या पशुवैद्यकीय केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. या विकास कामांमुळे शहरातील पर्यावरणपूरक पर्यटनाला चालना मिळणार असून शालेय विद्यार्थी, पर्यटक व नागरिकांसाठी हे स्थळ शैक्षणिक व मनोरंजनात्मक ठरणार असल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितलंय. कार्यक्रमास आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, नियंत्रण अधिकारी तपन डंके, उपअभियंता अविनाश वाघमारे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले, माजी महापौर श्री कांचना यन्नम तसेच इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी प्राणी संग्रहालयात उभारण्यात आलेल्या विविध विकास कामांची सविस्तर माहिती यावेळी दिली.